Shree swami samarth. आज आपण पाहणार आहेत राम जन्मभूमी अयोध्या 21 फेब्रुवारी रोजीचे दर्शन. चला तर मग पाहूया. गाडींची पार्किंग हे स्टेशन पासून अवघे 1 ते 2 किलोमीटर वरती गाडीच्या पार्किंगची सोय केलेली आहे. हे अयोध्या येथील रेल्वे स्टेशन आहे. रेल्वे स्टेशन अतिशय मोठा केलेला आहे. हा स्टेशन मंदिराच्या अगदी जवळ असल्यामुळे अनेक पर्यटन अयोध्या येथे स्टेशन व ट्रेन याची सोय जवळच उपलब्ध असल्यामुळे अनेक भाविक येथे ट्रेननेच येण्याची ट्रेनचाच पर्याय हा निवडतात. आता येथे अतिशय प्रचंड अशी गर्दी होती, कारण की महाकुंभ येथून फक्त 230 किलोमीटर आहे. तर जे अनेक भाविक महाकुंभमध्ये प्रयागराज येथे आलेले आहेत ते सर्व भाविक अयोध्या व काशीनगरी बनारस येथे देखील दर्शनाकरिता येत आहेत. हे तुम्ही पाहू शकता. जवळपास 8 ते 10 किलोमीटर आपल्याला येथून चालायचे आहे. हे 8 ते 10 किलोमीटरची रांग हे अयोध्या प्रशासन, पोलीस प्रशासन यांनीच लावलेली आहे. गर्दी नियंत्रित करण्यासाठी रस्त्यानेच लांब 4 किलोमीटर आणि जाणे व 4 किलोमीटर येणे असे 8 किलोमीटरची जवळपास रांग लावलेली आहे. त्यानंतर आपण हे मंदिरात आलेले आहोत. मंदिरात आल्याच्या नंतर अशी रांग लागलेली आहे. पण अयोध्यामध्ये अत्यंत शिस्तपणे रांगा लावल्या असल्यामुळे जास्ती गर्दी जरी भरपूर असली तरी दर्शन हे सुटसुटीत मात्र होत आहे. अशा प्रकारे आपल्याला लाईनीने आत जायचे आहे. त्यानंतर पादत्राणे ठेवण्यासाठी तिथे व लॉकर हे सर्व सोयी सुविधा तिथे उपलब्ध आहे. तुम्ही ते ठेवून तिथनं आपला टोकन हे घेऊ शकता. त्यानंतर आता आपण हे मंदिराकडे जात आहोत. मंदिरामध्ये अजून बरेचसे काम बाकी आहे व कन्स्ट्रक्शनचे काम अजून चालू आहे. हे मंदिराकडे जाण्याचे मार्ग आहे. अनेक भावी भक्त महाकुंभ प्रयागराजपासनं इथे येत असल्यामुळे येथे यावेळी खूप जास्ती गर्दी होती. सुमारे 3 तास हे आपल्याला दर्शनासाठी येथे लागलेले होते. हे तुम्ही आतले मंदिराचे आतले परिसर पाहू शकता. त्यानंतर हे रामभवन आहे. येथे रामाची मूर्ती, रामललाची मूर्ती स्थित आहे. हे तुम्ही गर्दी पाहू शकता. अशी अत्यंत जास्ती अशी तिथे गर्दी होती. व्हिडिओ शूटिंग हे खूप आतपर्यंत अलाउड नसल्यामुळे जिथपर्यंत ते शक्य होतं तिथपर्यंत शूट केले गेलेले आहे. हे स्क्रीनवरती रामाची प्रतिष्ठा तुम्ही पाहू शकता. जवळपास 3 तासाचा वेळ हे पूर्ण राम मंदिराच्या दर्शनासाठी लागला होता.
झाले. आतील राम मंदिराचे भवन हे पूर्ण कोरीव काम खूप अतिशय आकर्षक असे काम हे केलेले आहे व आणि अजून भरपूर काम असा व्हायचा बाकी आहे. हे अयोध्या राम मंदिराची गर्दी तुम्ही पाहू शकता. पण दर्शन हे नक्की खूप चांगले होईल आणि सर्वांनी नक्की इथे भेट द्यावी. Shree swami samarth.